डफळापूर येथे पिण्याचे पाणी मिळावे यासाठी डफळापूर येथे राष्ट्रीय पेयजल योजना आहे, 2011ला मंजूर झाले आहे. आत्तापर्यंत 2025 आलं तरी अजून डफळापूर गावाला शुद्ध पाणी मिळत नाही. जे पाणी मिळते ते हिरवजार तलावातून पाणी मिळते. त्यामुळं माझी मागणी आहे की डफळापूर गावाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी एकविरा देवस्थान मंदिरापाशी पाणी टाकी, त्या पाणी टाकीवर उभारून मी आज आंदोलन करत आहे. ते काय येत आहेत, कारण आता गावामध्ये फिल्टर बसलेले आहेत. दररोजचे पाणी विकत घेतलं जात आहे. दररोजचे नाही म्हणजे महिन्याला म्हणजे 700-700 रुपये नुसतं फिल्टरचे पाणी जातं. वर्षाचे जर काढले तर पैसे भरपूर जातात. ती ग्रामपंचायतीनं आम्हाला पिण्याचे पाणी योग्य शुद्ध पाणी मिळावे यासाठी मी आंदोलन करत आहे. जर या आंदोलनातून जर काय तोडगा निघाला नाही तर भविष्यामध्ये यापेक्षाही मोठं आंदोलन मी करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.